उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एकदम प्रचंड आनंद झालेला आहे. एका सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी एकोणीसशे चोवीसच्या दरम्यान जे काम केलं, त्याच्या कामावर शिक्कामोर्तब करण्याची जी भूमिका पक्षाने घेतली, त्याबद्दल आदरणीय नरेंद्रजी मोदी, अमित शहाजी, जे पी नड्डाजी व आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस व चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका कार्यकर्त्याचा सन्मान केलाय. प्रतापराव पाटील चिखलीकरांनी सर्वसामान्यांचं नेतृत्व नांदेड जिल्ह्यात मागच्या पाच वर्षापासून केलं. मग तो विरोधी पक्ष असो, करोनाचा काळ असो, सत्ता पक्ष असो आणि राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या आधी प्रत्येक गल्लीत आणि शहरात आणि गावात जाऊन अक्षता वाटपाचा कार्यक्रम असो, एवढा सच्चा आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्यालाच उमेदवारी मिळाली आहे असा प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद आहे. त्याच्यामुळे आज आम्ही आतिषबाजी करून प्रताप पाटलाच्या या तिकिटाबद्दल त्यांचं आणि पक्षाच्या नेत्यांचं अभिनंदन करतो.
भारतीय जनता पार्टीचा.